Hi Friends, मी आहे आपल्या आवडती स्वराली आणि मी आज आपल्याला घेऊन आलेली आहे जगातील सर्वात मोठी रेडिओ दुर्बीण पाहण्यासाठी. तर फ्रेंड्स, चला तर मी तुम्हाला दाखवते. पुणे जिल्ह्यातील नारायणगावच्या जवळच खोडद हे गाव असून या ठिकाणी GMRT हा प्रकल्प आहे. फ्रेंड्स, अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. म्हणून या दिवसाचे औचित्य साधून GMRT मध्ये अठ्ठावीस व एकोणतीस फेब्रुवारी या दिवशी विज्ञान प्रदर्शन भरवले जाते. या प्रदर्शनात विविध शाळेचे विद्यार्थी आपापले प्रयोग या ठिकाणी दाखवतात व हे प्रदर्शन पाहण्यासाठी शाळेच्या भरपूर सहली या ठिकाणी भेट देतात. तसेच हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले असते. आपणही या दिवशी GMRT ला भेट देऊ शकता व जगातील सर्वात मोठी रेडिओ दुर्बीण पाहण्याची संधी मिळवू शकता. नारायणगाव जवळच्या खोडद येथे तीस वर्षापूर्वी GMRT म्हणजेच giant metre wave radio telescope या महाकाय दुर्बिणीचा प्रकल्प उभारण्यात आला. GMRT प्रकल्पात सुमारे पंचवीस किलोमीटर व्यासाच्या वर्तुळात तीस अँटेना इंग्रजी वाय अक्षरात उभारण्यात आले आहेत. त्यापैकी बारा अँटिना वाय आकाराच्या मध्यभागी एक किलोमीटर परिसरात बसवण्यात आले आहेत व उर्वरित अँटिना पंचवीस किलोमीटर परिसरात वाय आकारावर प्रत्येकी सहा याप्रमाणे बसवण्यात आले आहेत. या सर्व अँटेना एकमेकांना ऑप्टिकल फायबर केबलने जोडलेले आहेत. या सर्व अँटेनांचा वापर करून संशोधन केल्यावर एक प्रकारे ती पंचवीस किलोमीटर व्यासाची एकच दुर्बीण वाटते. अलीकडेच दोन हजार एकोणीस मध्ये अपडेट केल्यानंतर दुर्बिणीच्या क्षमतेमध्ये वाढ झाली व या क्षमतेच्या दुर्बिणीचा फायदा घेऊन जगभरातील सुमारे पंचवीस देशाकडून या दुर्बिणीचा वापर केला जातो. फ्रेंड्स, या ठिकाणी केल्या जाणाऱ्या अभ्यासावर आधारित काही प्रयोग दाखवले आहेत, त्यासोबतच त्याची माहितीही देण्यात येत आहे. तर फ्रेंड्स, सूर्य पाहण्यासाठी ही एक मोठी टेलिस्कोप आहे आणि टेलिस्कोप मधून सूर्य पाहण्याचा वेगळाच आनंद भेटला. या ठिकाणी आणखी एक टेलिस्कोप होती आणि त्यातूनही आम्ही सूर्य पाहण्याचा आनंद घेतला.
तर फ्रेंड्स, या ठिकाणी वेगवेगळ्या शाळेतील विद्यार्थ्यांचे विज्ञान प्रदर्शन आहे. या ठिकाणी खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे विज्ञानावर आधारित प्रोजेक्ट दाखवलेले आहेत. तर चला आपण पाहूयात. तर फ्रेंड्स, या ठिकाणी एका विद्यार्थ्याने चंद्रयान तीनचा प्रोजेक्ट बनवलेला आहे. तसेच त्याबद्दल तो माहितीही सांगत आहे, आपण ऐकूयात.
हे पण पूर्ण सोलार एनर्जीवर वर्क होतं. याला रिसिव्ह ट्रान्समिट अँटिना म्हणतात. हे जे सिग्नल पाठवतं त्याच्या अकॉर्डिंग हे वर्क करतं. याला वार्म इलेक्ट्रॉनिक्स बॉक्स म्हणतात. मूनच्या साऊथ पोलवर टेम्परेचर खूप कमी आहे. तिथले जे इलेक्ट्रॉनिक कंपोनंट्स आहे ते वार्म ठेवण्यासाठी याचा यूज होतो. याला नॅव्हिगेशन कॅमेरा म्हणतात. हे त्याचा रस्ता प्लॅन करण्यासाठी आणि जर अ, दगड दगड आले आणि अ, त्याला काही डॅमेज झालं तो अवॉइड करण्यासाठी यूज होतो. त्याला रॉकर बुगी असेंब्ली म्हणतात. जेव्हा अनइवन टेरेनवर ड्रायव्हिंग होत असतं तेव्हा ते सगळं सहा चाकांना एकत्र ठेवतं.
तर फ्रेंड्स, या ठिकाणी या विद्यार्थ्याने लागलेली आग विझवण्यासाठी एक रोबो बनवलेला आहे.
तर याच्यामध्ये फायर फायर सेन्सर यूज केलेला आहे, ऑर्डिनो युनोचा यूज केलेला आहे आणि गोप्रोचा यूज केलेला आहे. याने काय होतं, कोणत्या लेवलची आग लागली हे आपल्या ॲपमध्ये दाखवून त्या लेवलची कोणत्या ग्रेडची लागली त्याच्यावरती क्लिक करायचं, हे ऑटोमॅटिकली स्वतः जाऊन आग विझवतं. आता समजा तुम्ही म्हणताय की असं सरळ.
रस्ते बांधकामामध्ये प्लास्टिकचा कशा प्रकारे वापर होऊ शकतो ते या प्रोजेक्टमध्ये दाखवलेले आहे.
पासून रोड बनवतो. हे रोड अत्यंत ड्युरेबल आहे. भारतात आतापर्यंत सव्वा लाख रोड असे तयार झालेले आहेत आणि बंगळुरूचे एक सफाई कर्मचारी अहमद खान यांनी या मेथडचा शोध लावलेला आहे. तर मध्ये सुद्धा या मेथडनुसार सातशे तीन किलोमीटरचा नॅशनल हायवे सुद्धा तयार झालेला आहे आणि भारतात सुद्धा सव्वा लाख रोड तयार झाले, पण एक सुद्धा खड्डा त्याच्यावर आढळून आलेला नाहीये. अं, आपण काय करतो, डांबर स्वस्त पडतं आपल्याला ह्याच्यापेक्षा, म्हणून आपण डांबरचे रोड बनवतो, पण त्याला सतत सतत खड्डे पडत जातात.
हम्म. हम्म.
तर आपल्याला ते खड्डे बुजवण्यासाठी पण तेवढाच खर्च परत परत करावा लागतो. त्यापेक्षा ही मेथड थोडी खर्चिक आहे, पण एकदा केल्यावर एंड ऑफ लाईफ आहे, म्हणजे कितीतरी वर्ष हे रोड टिकून राहतात.
या ठिकाणी या विद्यार्थ्याने हायड्रोपोनिक शेतीचा प्रयोग दाखवलेला आहे. याप्रमाणे या ठिकाणी खूप सारे प्रोजेक्ट्स दाखवलेले आहेत. तर फ्रेंड्स, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.